नमस्कार मित्रांनो, आज 12 ऑगस्ट, महाराष्ट्रातील 5 महत्त्वाच्या आणि ब्रेकिंग बातम्या. चला तर मग सुरुवात करूया. पावसाचा जोर पुन्हा वाढणार. राज्यात पाऊस पुन्हा जोर धरतोय, हवामान खात्याचा इशारा. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात विजांच्या गडगडाटासह मुसळधार सरी कोसळणार. छत्रीशिवाय घराबाहेर पडणं धोक्याचं ठरू शकतं. सोने आणि चांदी दर झपाट्याने वाढले. सोन्याचा दर उंचावतोय. मुंबईत 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 69,800 वर, तर चांदी 82,400 रुपये प्रति किलो. लग्नसराईत खरेदी करणाऱ्यांसाठी धक्का देणारी बातमी. शेतकऱ्यांना मोठी दिलासादायक बातमी. कर्जमाफी आणि पीक विमा योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विमा रक्कम जमा होऊ लागली आहे, सरकारचा दावा. शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा थेट खात्यात, कोणत्याही मध्यस्थीशिवाय. मुंबई लोकल वेळापत्रक बदल. मुंबईकरांनो, लक्ष द्या. पश्चिम रेल्वेने काही लोकल गाड्यांच्या वेळापत्रकात बदल केले आहेत. सकाळ संध्याकाळ ऑफिसला जाणाऱ्यांनी अपडेट टाइमटेबल नक्की तपासा, नाहीतर ट्रेन मिस होईल. Ganeshotsav तयारीला जोर. गणरायाच्या आगमनाला आता फक्त काही दिवस बाकी. पुणे मुंबईत मंडळांनी सजावट आणि मांडणीची कामं वेगात सुरू केली आहेत. यंदाचा Ganeshotsav रंगतदार आणि भव्य होणार, यात शंका नाही. ही होती महाराष्ट्रातील आजच्या 5 टॉप ब्रेकिंग बातम्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.